या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
राजस्थानमधून आलेला बिरजू आश्रमशाळेत शिकला आणि IAS झाला. आपल्या अपयशाचं श्रेय अनेकजण नशिबाला देतात, मात्र जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर खडतर परिस्थितीवर मात करत काहीजण समाजात आपला वेगळा ठसा उमटवतात. पहिली ते दहावीपर्यंत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शिराळा, जिल्हा सांगली येथील सद्गुरू आश्रमशाळेत घेऊन नुकताच IAS झालेला बिरजू गोपाल चौधरी याने हे सिद्ध करून दाखवलं आहे. 2023-24मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून देशात 187व्या रँकने उत्तीर्ण झालेला बिरजू चौधरी हा एक मजुरी करणाऱ्या मजुराचा मुलगा. पोटाची खळगी भरण्यासाठी बिरजूचं कुटुंब राजस्थानमधील कोटा येथून शिराळ्यात आलं. 10 बाय 10च्या भाड्याच्या खोलीत राहून आई चंदा मजुरी तर वडील गोपाल हे मार्बल फरशी बसवण्याचे काम करायचे. मिळणाऱ्या तुटपुंज्या मजुरीवर कसंबसं घर चालायचं. पोराच्या शिक्षणाचा खर्च पेलणार नाही हे माहीत असल्यामुळे गोपाल चौधरी यांनी मुलगा बिरजू याला शिराळा येथील सद्गुरू आश्रमशाळेत पहिलीला दाखल केलं. मुलगा चुणचुणीत आणि हुशार आहे हे शिक्षकांनी लगेच जाणलं. तो दुसऱ्या राज्यातील आहे, परिस्थितीमुळे त्याचं शिक्षण अधुरं राहणार नाही याची दक्षता शिक्षकांनी घेतली. वेळप्रसंगी त्याला आर्थिक मदतही केली. त्यामुळे पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण बिरजूने आश्रमशाळेतच पूर्ण केलं. सातवीत असताना शिष्यवृत्ती परीक्षेत त्याने गुणवत्ता यादीत स्थान पटकावले. दहावीत 93% गुण मिळून तो उत्तीर्ण झाला. पुढे उदरनिर्वाहाच्या निमित्ताने त्याचं कुटुंब पुन्हा शिराळ्यातून स्थलांतरित झालं. परिस्थितीची जाण असल्यामुळे आणि मोठे यश मिळवण्याची महत्त्वाकांक्षा असल्यामुळे जिद्दीने अभ्यास करून त्याने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात 187व्या रँकने तो नुकताच उत्तीर्ण झाला. सध्या तो आयकर विभागामध्ये आयकर निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. अशी
नमस्कार, मी बिरजू गोपाल चौधरी, संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSCच्या 2023-24मध्ये आयोजित सिव्हिल सेवा परीक्षामध्ये ऑल इंडिया रँक 187 मिळवली आहे. जेव्हा तुम्ही देशातील सर्वात खडतर परीक्षा एवढ्या चांगल्या रँकने उत्तीर्ण करता, त्यावेळी असल्या यशाचे श्रेय केवळ स्वतःच्या प्रयत्नाला देऊन चालेल नाही. खरं सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या यशामध्ये अनेक जण हकदार असतात आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आईवडिलांचं तर योगदान आहेच आहे, पण त्यांच्यासोबतच सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा आणि संस्थेचे शिक्षक यांनी माझ्या करिअरला, माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा प्रदान केली.
त्याला हे जे यश मिळालं, या यशामध्ये माझे सहकारी सर्व, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचा मोलाचा वाटा आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय श्री एकनाथराव जाधव तात्या यांचाही त्यात मोलाचा वाटा आहे. त्यांचंही मार्गदर्शन वेळोवेळी त्याला मिळालं आणि आज हे यश त्यानं प्राप्त केलं. त्याच्या पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा.
सुरुवातीला पहिलीला ज्यावेळी त्यानं ॲडमिशन घेतलं त्यावेळी तो राजस्थानमधून आल्यामुळं त्याची जी भाषा होती ती भाषा आणि मराठी मीडियमची भाषा यामध्ये तफावत व्हायला लागली आणि मग खूपच आम्हाला अडचण यायला लागली. त्याच्या घरची परिस्थिती ज्यावेळी पालक भेटीदरम्यान मी पाहिली त्यावेळी मला असं वाटलं की तो इतका हुशार विद्यार्थी आणि घरची परिस्थिती थोडीशी हलाखीची आहे, मग अशा परिस्थितीमध्ये हा चुणचुणीत विद्यार्थी निश्चितपणे पुढे काय ते घडणार आहे हा हेतू मनामध्ये ठेवून सुरुवातीला 2-3 महिने थोडासा त्रास झाला, पण आम्ही चिकाटी सोडली नाही आणि 6 महिन्यामध्ये तो मराठी चांगल्या पद्धतीने बोलू लागला आणि निश्चितपणे त्याची जी जिद्द आहे या जिद्दीच्या जोरावरती बिरजू हा सातत्यानं अभ्यास करत राहिला.
सर्वांनी त्याला विशेष असं मार्गदर्शन मिळावं म्हणून नेहमीच प्रयत्न केला आणि त्यानं या मार्गदर्शनाचा अतिशय कौशल्यपूर्ण आपल्या जीवनामध्ये उपयोग करून घेतला. आणि आम्हाला असं म्हणावंसं वाटतं की आमच्या शाळेचा हा विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असताना त्याला कुठल्याही प्रकारचं माध्यम आडवं आलेलं आहे असं मला वाटत नाही. या ठिकाणची जी गुणवत्ता आहे ती पहिल्यापासूनच जिल्ह्यामध्येच उल्लेखनीय अशी असे आहे, कारण ज्यावेळी
अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुमार.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.